शुभविवाह या मालिकेच्या दहा जुलैच्या भागामध्ये शंकरक्षण आता रात्री झोपत असताना भूमीला सांगायला लागतो, उद्या मला मुंबईला निघायचं आहे. उद्या ज्या वेळेला मी मुंबईला निघेन तर तुम्ही ओजसची काळजी घ्या, त्याला कोणत्याही बाबतीत कमतरता नाही पडली पाहिजे. यावरती भूमी म्हण विचार करायला लागते, उद्या जर का शंकरक्षण मुंबईला खरंच चालले असतील तर हीच संधी आहे माझ्यासाठी. उद्या आषाढी एकादशी सुद्धा आहे, मला आकाशला देवाचा अंगारा पण लावता येईल आणि मला त्याला लांबून बघता पण येईल, मला उद्या हॉस्पिटलमध्ये जायला मिळेल असं ती विचार करते. आणि आता इकडे शंकरक्षण सांगतो, उद्या कोणतीही गडबड नाही झाली पाहिजे, तुम्ही पूर्ण वेळ माझ्या ओजसची काळजी घ्याल आणि त्याला काय हवं नको ते सुद्धा बघाल. भूमी आता काहीच बोलत नाही आणि त्यानंतर शंकरक्षण लाईट्स ऑफ करतो आणि झोपी जातो. पण भूमीच्या डोक्यातून विचार जाता जात नसतात. काहीही झालं तरी आपल्याला आता इकडे उद्याच्या दिवसाला हॉस्पिटलमध्ये जाऊन लगेचच आकाशची भेट घ्यायची आहे. म्हणून आता भूमी खूप खुश होत असते आणि त्यावरती इकडे आकाशच्या सुद्धा मनामध्ये तेच असतं, काही झालं तरी सुद्धा आजच्या दिवसाला भूमी मला नक्कीच भेटायला येईल. म्हणजे जरी आत्ता ती अंबेजोगाईला गेली असली तरी उद्या उद्या आषाढी एकादशी आहे आणि त्यामुळे भूमीला माहिती आहे की हा दिवस आमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे भूमी मला भेटायला नक्कीच येणार. माझ्या मनाची खात्री आहे किंवा माझं मन मला सांगते काहीही झालं तरी भूमी येणार म्हणजे येणारच असं म्हणत आकाश आता खूपच खुश झालेला असतो आणि त्याला या सगळ्यामध्ये आता भूमी येणार म्हणून खूप आनंद सुद्धा झालेला असतो. इकडे दुसऱ्या दिवशी आषाढी एकादशी असते आणि या आषाढी एकादशीला भूमी आता निघालेली असते. भूमी इकडे निघालेली असते आणि आषाढी एकादशीची पालखी चालू असते. इकडे तोपर्यंत आता इकडे विठुरायाची मूर्तीचं पालखीला आता भूमी नमस्कार करते आणि त्यानंतर इकडे आता भूमी नमस्कार करते आणि तिथून थेट आकाशला भेटायला निघते. इकडे तोपर्यंत आकाशला इंट्युशन मिळतं की भूमी मला भेटायला येत आहे आणि तो आता लगेचच आत्याला म्हणायला लागतो, भूमी आले आत्या, भूमी आले. यावरती रागिणी म्हणते, आकाश नाही, हा तुझा फक्त एक भ्रम आहे. आकाश म्हणतो, नाही, ज्या वेळेला भूमी माझ्या आसपास असते ना त्यावेळेला मला जाणवतं, मला जाणवतं की भूमी आता मला आजूबाजूला आहे आणि आत्ता मला तसं जाणवत आहे की भूमी माझ्या आजूबाजूला आहे, ती इथेच कुठेतरी आहे, आत्या भूमी मला भेटायला आलेली आहे. यावरती रागिणी म्हणते, नाही रे बाळा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, भूमी आणि इथे नाही नाही भूमी इथे आलेलीच नाहीये, तू कशाला स्वतःला त्रास करून घेतोस असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, नाही आत्या, मी तुला म्हटलं ना ती इथेच कुठेतरी आहे, तू बघ ना बाहेर जाऊन असं म्हणत आता इकडे तो बाहेर जाण्यासाठी रागिणीला सांगत असतो आणि रागिणी विचार करायला लागते, ह्याला मध्येच काय झालं, याला मध्येच कुठून भूमी दिसली, नाही नाही मला हे ह्याचं खूळ पहिलं थांबवायला पाहिजे असा ती विचार करायला लागते. तोपर्यंत खरोखरच भूमी हॉस्पिटलच्या आवारात आलेली असते आणि ती विचार करते काय करू, ही पौर्णिमा सुद्धा समोर बसलेली आहे, या पौर्णिमाला इकडून घालवून मी कशा पद्धतीने आकाशला भेटू. ती आता टोकून बघायला लागते तर आतमध्ये रागिणी असते, म्हणजे ती आत सुद्धा जाऊ शकत नसते आणि त्यामुळे भूमी आता इकडे I C यूच्या बाहेर टोकून टोकून आकाशला बघण्याचं काम करत असते. आणि त्यावेळेला आकाशच्या तोंडून ती एकच वाक्य ऐकते की आत्या मला असं जाणवते, मला इंट्युशन मिळते की भूमी इकडे आलेली आहे, आत्या तू जाऊन बघ ना, भूमी आले. हे वाक्य तिला लगेचच समजतं आणि ती विचार करते आकाश किती आपली एकमेकांसोबत नाळ जोडलेली आहे किंवा किती आपण एकमेकांना ओळखतो ना, मी नुसतं आलेलं तुला असं नुसतं समजतंय असं म्हणत भूमी आता हे सगळं पाहत असते. बरं हे सगळं होत असताना इकडे आकाश म्हणत असतो भूमी कुठे आहेस तू, ये भूमी मी तुझी वाट पाहून थकलेलो आहे. आकाश खूप पॅनिक झालेला असतो, त्याला कधी एकदा भूमी आपल्याला दिसते असं झालेलं असतं. बरं हे सगळं होत असताना आता इकडे इकडे रागिणी येते आणि बाळा तू स्वतःला त्रास करून नको रे घेऊस, मी सांगते ना तुला भूमी नाही आलेली आहे आणि ती जर का आली तर तुलाच भेटायला येईल ना, तू स्वतःला का इतका त्रास करून घेतोयस असं म्हणत रागिणी त्याला आता मुद्दाम हे सगळं बोलत असते. बरं ते होत असताना इकडे आता ती विचार करते काय ह्या आकाशचं, या आकाशचं चाललंय तरी काय, म्हणजे याला या सगळ्यामध्ये आता काय नक्की म्हणायचंय. इकडे तोपर्यंत आता भूमी आकाशला पाहते आणि त्याच वेळेला ती विचार करते की बरं झालं बरं झालं मी इकडे आले, पण ही एकदा जर का पौर्णिमा इथून उठली ना तर मी आकाशला जाऊन आतमध्ये भेटू शकेन. पण त्याच वेळेला जेव्हा आता भूमी इकडे आकाशला पाहायला येते तोपर्यंत तिकडे नर्स सुद्धा येते आणि ती नर्स पौर्णिमाला काहीतरी बोलते आणि पौर्णिमा बाहेर निघून जाते. तोपर्यंत मग आता नर्स इकडे आकाशकडे येते. आकाश म्हणतो नर्स माझी बायको बाहेर आली ना, तिला आत पाठवा. यावरती आता इकडे नर्स सांगायला लागते अहो नाही तुमची बायको आलेली नाहीये, आल्या असतं तर ते इकडे येतील ना, त्या बाहेर का थांबतील, तुम्ही नका इतके पॅनिक होऊ असं म्हणत नर्स त्याला थांबवत असते. इकडे तोपर्यंत नेमका शंकरक्षण येतो आणि शंकरक्षणला आता इकडे भूमी पाहते. भूमीने पाहिल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी विचार करते अरे बापरे हे इकडे कसे काय आले, म्हणजे यांचं मुंबईचं जाणं कॅन्सल झालंय की काय असं म्हणत भूमी एका बाजूला लपून बसते. ज्या वेळेला भूमी लपून बसते आणि त्याच वेळेला शंकरक्षणला सुद्धा आता भूमी तर इकडे आली नाहीये ना असा साधारण डाऊट येतो, म्हणून तो लपून छपून उलटा भूमीकडे पाहायला लागतो. तर तिकडून भूमी गायब झालेली असते. भूमी गायब झालेली असते किंवा ती लपलेली असते, पण शंकरक्षणला असं वाटतं की नाही नाही इथे कुणीतरी आहे म्हणून तो त्या दिशेने यायला निघतो. आणि त्याच वेळेला आता हळूहळू हळूहळू जिथे भूमी लपले त्या ठिकाणी तो जाणार आणि तिकडे भूमीला पाहणार. तितक्यात तिथे रामकृष्ण हरी असं म्हणत एक आता माऊली आलेले असतात. एक माऊली आणि त्यांच्यासोबत त्यांची पत्नी हे दोघं जण विठूचा गजर असे घोषणा देत आलेले असतात आणि घे बाळा प्रसाद घे, आषाढी एकादशीचा प्रसाद आहे असं म्हणायला लागतात. पण त्यावरती शंकरक्षण प्रसाद घ्यायला नकार देतो. प्रसाद घ्यायला नकार दिल्यावरती आता इकडे ते म्हणतात अरे तुझा जरी देवावरती विश्वास नसला तरी तुझ्या आप्तजनांसाठी, ज्यांच्यावरती तू प्रेम करतोस त्यांच्यासाठी तरी हा प्रसाद घे. असं म्हटल्यावरती शंकरक्षण म्हणतो, माझा विश्वास नाहीये. त्यावरती माऊली सांगायला लागतात, तुझा विश्वास नसला तरी तुझ्या आप्तजनांसाठी तुला विश्वास ठेवायलाच पाहिजे. मग शंकरक्षणला आपला ओजस आठवतो आणि कशाच्या निमित्ताने का होईना ओजस आपल्याला बाबा म्हणून हाक मारेल असं आता त्याला वाटतं की ओजसचा आणि आपल्यामधला दुरावा कमी होईल म्हणून तरी आपण हा प्रसाद घेऊया, म्हणून तो त्या माऊलींकडून प्रसाद घेतो. आणि जणू काही आज माऊली जवळजवळ भूमीला वाचवण्यासाठीच आलेले असतात, जेणेकरून शंकरक्षणने भूमीला पाहू नये असं आपल्याला दिसत असतं. मग आता त्या माऊलींच्या हातून प्रसाद घेतो आणि शंकरक्षण त्याचं काम करण्यासाठी जातो. मुंबईची त्याची मीटिंग जवळजवळ कॅन्सल झालेली असते आणि त्यामुळे तो आता भूमीला बोललेला असला की मी मुंबईला चाललोय तरी सुद्धा त्याचं मुंबईचं जाणं कॅन्सल झालेलं असतं. मग आता तो प्रसाद घेतो प्रसाद घेतो आणि एका बाजूला तो भूमी आता विचार करायला लागते, आज जर का हे माऊली आले नसते तर माझं काही खरं नसतं, शंकरक्षणने मला बघितलं असतं आणि इथेच कोर्टाच्या आवारातच खूप मोठा तमाशा झाला असता, असा भूमी विचार करत असते. आणि त्यानंतर मग आता भूमी तिकडे एका बाजूला लपून बसते आणि त्यांचे किती आणि कसे आभार मानू असा विचार करत ती तिकडून बाहेर पडते. ती ज्या वेळेला बाहेर पडते त्याच वेळेला माऊलींच्या पाया पडत ती सांगते, माऊली आज खरं सांगू का तर तुम्ही माझ्यासाठी देवासारखे धावून आलेले आहात, तुमचे किती आणि कसे आभार मानू ना हेच मला कळत नाहीये. यावरती आता इकडे माऊली सांगायला लागतात, पोरी आभार मानायचेच ना तर ते फक्त देवाचे मान. कसं आहे, देव प्रत्येक वेळेला आपल्या पाठीशी उभा असतो आणि आपल्यासाठी धावून येतो. सच्चा माणसाच्या पाठीशी देव नक्कीच उभा असतो. सच्चा माणूस जे काही करतोय ना त्यासाठी देव त्याला नक्की मदत करतो. भूमी दोघांच्या पाया पडते आणि दोघांच्याही पाया पडते आणि तिच्या चेहऱ्यावरची उदासी काही लपता लपत नसते. मग माऊली विचारतात, काय झालं बाळा, तुझ्या चेहऱ्यावरती अशी ही उदासी का आहे? तू या सगळ्यामध्ये उदास आहेस का? काही झालंय का? यावरती भूमी सांगते, माझा नवरा आतमध्ये आहे, I I C U मध्ये आहे आणि त्याचं ऑपरेशन तर झालंय, तो बरा तर झालाय, मला त्याला आता हे विठुरायाचा अबीर आणि आता हे फूल त्याच्या डोक्याला लावायचं आहे, पण कसं आहे माझी काही कारणं आहेत, मी आतमध्ये जाऊ शकत नाहीये, मी आत जाऊ शकत नाहीये, पण त्याच्यापर्यंत हा प्रसाद पोहोचवणं गरजेचं आहे. यावरती माऊली म्हणतात, इतकंच ना, मनामध्ये जर का इच्छा असेल ना आणि हेतू तुमचा सरळ असेल ना तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. काहीही झालं तरी आता तुम्ही काळजी करू नका, हा तुझा प्रसाद आहे, हा तुझ्या नवऱ्यापर्यंत नक्की पोहोचणार असं म्हणत इकडे आता ते डोक्यावरती भूमीचा हात ठेवतात, भूमीला टिळा लावतात आणि त्याचबरोबर छोट्या छोट्या क्षितिजाला सुद्धा आता टिळा लावला जातो. छोट्या क्षितिजाला टिळा लावल्यावरती मग आता इकडे रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी वासुदेव हरी असं म्हणत ते आता भूमीला आशीर्वाद देतात. त्यानंतर मग आता भूमी सांगते, तुम्ही माझा अंगारा माझ्या नवऱ्यापर्यंत पोहोचवाल का? यावरती ते म्हणतात, काही चिंता करू नकोस, सगळं सगळं ठीक होणार आहे, तुझ्या नवऱ्यापर्यंत हा अंगारा नक्कीच पोचणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता भूमी त्यांच्या पाया पडते, त्यांचा आशीर्वाद घेते. तोपर्यंत रागिणी बाहेर येते. रागिणी बाहेर आल्यावरती ती फोनवरती बोलत असते. भूमी हे सगळं पाहते आणि भूमी एका साईडला लपून बसते जेणेकरून रागिणीने पाहू नये. भूमी सांगते, आज तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं ना मी कधीच विसरणार नाहीये. इकडे तोपर्यंत आता माऊली आकाशला टिळा लावण्यासाठी आकाशच्या रूम रूममध्ये येतात. रामकृष्ण हरी वासुदेव हरी असं म्हणत ते आकाशच्या इकडे आल्यावरती आकाश त्यांच्याकडे पाहतच बसतो. आकाश पाहत बसतो आणि आता या सगळ्यामध्ये ते आकाशला टिळा लावतात, जेणेकरून आता भूमीचं व्रत पूर्ण झालेलं असतं. भूमीने जे काही आता इकडे ठरवलेलं असतं की आकाशला या सगळ्यामध्ये आता टिळा लावायचा, तो टिळा लावून झालेला असतो आणि आकाशच्या डोक्यावरती टिळा लावून माऊली आता त्याला आशीर्वाद देत असतात. इकडे तोपर्यंत भूमीच्या डोक्याला टिळा लावला जातो, इकडे आकाशच्या डोक्याला टिळा आणि इकडे छोट्या क्षितिजाच्या डोक्याला टिळा लावला जातो. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे तिघही फॅमिली, या तिघही फॅमिलीला आता इकडे विठुरायाचा आशीर्वाद मिळत असतो. बरं, हे सगळं होत असताना मग मात्र आता इकडे तिघही जण एकाच वेळेला माऊलीचा आशीर्वाद घेत असतात आणि जी काही आता आकाशची इच्छा असते की भूमी आणि त्यांनी दोघांनी सोबतच या सगळ्यामध्ये आता इकडे ही आषाढी एकादशीचं वारी करावी किंवा आषाढी एकादशीची सेवा करावी, ती पूर्ण झालेली असते. आणि पुढी आता ते जे अबिराची आणि ती आता जी फुलांची पुडी आहे ते आता माऊली आकाशच्या हातात देतात आणि घे हा आशीर्वाद जपून ठेव असं म्हटल्यावरती आकाश तो आशीर्वाद घेतो आणि माऊली त्याच्या डोक्यावरती हात ठेवून निघून जातात. आकाश आता त्यांना नमस्कार करतो, पण त्याचं मन काही रमत नसतं. त्याला वाट असते ती फक्त भूमीची. त्याला फक्त भूमी कधी येते, आपल्याला कधी भेटते, कधी एकदा भूमीला पाहतोय असं झालेलं असतं. पण भूमी काही आपल्या समोर येत नाहीये या गोष्टीचं त्याला खूप वाईट वाटत असतं. मग आता माऊली आशीर्वाद देऊन तिकडून निघून जातात. आल्यावरती बाहेर आल्यावरती ते माऊली सांगायला लागतात, बाळा तुझी इच्छा पूर्ण झालेली आहे, तुझ्या नवऱ्याला मी आता अंगारा लावणार, त्याच्या त्याच्यावरती कोणतंही संकट असेल ना तर ते संकट निघून जाऊ दे असं म्हणत आता इकडे माऊली या सगळ्यामध्ये भूमीला आशीर्वाद देत. भूमी सांगते, तुमचे किती आणि कसे आभार मानू मला खरंच काही कळत नाहीये. शेवटी आशीर्वाद देऊन माऊली निघून जातात. भूमीला कळतच नसतं की जणू काही ते आपल्यासाठी इकडे आता आलेले आहेत, जणू काही आपल्यालाच या सगळ्यामध्ये आता इकडे आशीर्वाद देण्यासाठी ते आलेले आहेत असं भूमीला वाटतं. आणि भूमी आता इकडे पाहायला लागते आणि त्यानंतर भूमी या सगळ्यामध्ये आता इकडे त्या गोलातून आता I C U मध्ये पाहत असते आणि भूमी विचार करत असते, आकाशपर्यंत अखेर आता माझी हे पोहोचलेली आहे. आकाश ती पुडी घेतो आणि का कोणास ठाऊक भूमी, मला असं वाटत आहे की या सगळ्यामध्ये आता तू तूच मला तूच मला ही पुडी पाठवलेली आहेस असं मला का वाटतंय? नाही नाही, मला असं वाटतंय की तूच हे माझ्यासाठी पाठवलेलं आहेस असं म्हणत मग मात्र आता इकडे आकाश ती पुडी घेतो, आपल्या डोक्याला लावतो आणि डोक्याला लावून तो विचार करायला लागतो की काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता हे मला भूमीनेच पाठवलंय, पण भूमीने जर का पाठवलंय तर भूमी स्वतः का नाही आलेली आहे? काय गडबड आहे नक्की, काय घडलंय नक्की त्याला काही कळतच नसतं. परत तोपर्यंत आकाशच्या इकडे रूममध्ये आलेला असतो तो म्हणजे शंकरक्षण. तोपर्यंत आता इकडे रागिणी म्हणते, हे बघ बाळा, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, भूमी नाही आलेली आहे आणि ती जर का अंबेजोगाईवरून आली ना तर ती तुलाच भेटायला येईल ना, तू विचार कर ती तुला न भेटता कुठे जाणार आहे असं म्हणत ती आता सारखं सारखं भूमी तुला भेटायला येत नाहीये हे त्याला हायलाईट करून देण्याचा प्रयत्न करत असते. अशी निर्लज्ज रागिणी असते. तोपर्यंत शंकरक्षण त्या रूममध्ये येतो आणि काय यावरती आता इकडे आकाश म्हणतो, मी तुम्हाला ओळखलेलं नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र तो म्हणतो, मी शंकरक्षण अधिकारी, तुमचा डॉक्टर, मीच तुमचा जीव वाचवलाय असं म्हटल्यावरती आकाशला कळत नाही की डॉक्टरांचा हा ॲटिट्यूड का आहे, म्हणजे ते माझ्याशी अशा पद्धतीने का वागतायत किंवा मला असं का बोलतायत. त्यावरती डॉक्टर म्हणतात, मी तर तुमचा जीव वाचवलाय, पण तुम्ही तुम्ही माझ्या बायकोचा जीव घेतलात. त्यावरती आकाशला कळत नाही काय बोलतायत हे, म्हणजे ते कशाबद्दल बोलतायत हे काही कळत नसल्यामुळे तो म्हणतो, काय बोलताय, मी आणि तुमच्या बायकोचा जीव? नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, मी का तुमच्या बायकोचा जीव घेईन? यावरती तो म्हणतो, हो ते आठव आठव तो ॲक्सिडेंट, ज्या ॲक्सिडेंटमध्ये तू आता माझ्या बायकोचा जीव घेतलास, तू या सगळ्यामध्ये आता भरधाव वेगाने गाडी आणलीस, माथे फिरूसारखी गाडी चालवलीस आणि या सगळ्यामध्ये माझ्या बायकोचा जीव घेतलास. आकाशला ती घटना जशी तशी पुन्हा आठवते आणि त्याला तो ॲक्सिडेंट आठवतो. ॲक्सिडेंट आठवल्यावरती आकाशला खूपच त्रास होत असतो आणि या सगळ्यामध्ये आकाश आता आपले डोळे बंद करतो. नाही नाही, मी काहीही केलेलं नाहीये, नाही मी काहीही केलेलं नाहीये असं म्हणत आकाश या सगळ्यामध्ये आता खूपच पॅनिक होतो. आकाश पॅनिक होतो आणि त्याच वेळेला त्याला तो प्रसंग सगळा पुन्हा आठवायला लागतो आणि तो प्रसंग आठवल्यावरती आकाश असा जबरदस्त त्याच्या डोक्यावरती आघात होतो. डोक्यावरती आघात झाल्यावरती तो डोकं आपलं गच्च धरून बसतं, काहीतरी तुमचा गैरसमज झालाय, काहीतरी तुमचा गैरसमज झालाय असं म्हणत तो आता सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला आता इकडे आकाशला तो म्हणतो, तूच तूच मारलंस माझ्या बायकोला, तूच मारलंस माझ्या बायकोला असं म्हणत तो आकाशवरती आरोप करायला लागतो. आकाश डोकं धरतो, शांत व्हा, शांत व्हा, मला त्रास होतोय असं म्हणत आकाश या सगळ्यामध्ये डोकं धरून गच्च बसलेला असतो. पण आता त्याला काही शांत शंकरक्षण राहून देत नसतो. तू माझ्या बायकोला मारलंस, तुझ्यामुळे माझ्या बायकोची ही अवस्था झालेली आहे, तुझ्यामुळे माझा पोरगा पोरका झालाय, तुझ्यामुळे माझा पोरगा मला विचारत नाहीये, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय, तू घडवून आणलंयस असं म्हणत तो आता आकाशवरती मुद्दाम आरडाओरडा करतो. आकाश आपले दोन्ही कान धरतो आणि तो डोकं धरून गप्प बसतो. शांत व्हा, शांत व्हा, मला त्रास होतोय असं आकाश ओरडत असतो. पण शंकरक्षण काही थांबत नसतो आणि त्याच वेळेला मग आता इकडे आकाश सांगायला लागतो की आत्या मला असं वाटतं इकडे तोपर्यंत मानसी आणि अथर्व भूमीचा पाठलाग करत शंकरक्षणकडे येतात. भूमीला गाठतात. भूमिताई, काय चाललंय नक्की तुझं? का तू अशी वागतेस असं म्हणतात. त्यावरती आता भूमी सांगते, मी माझ्या आयुष्यात मूव ऑन झाले, मला आता आकाशकडे नाही परत यायचं आहे. मग मानसीला धक्का बसतो आणि मानसी विचार करायला लागते, नक्की ताईला झालंय तरी काय?